देव जय पांडुरंगा वारी पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पाहे जीवलगा जय देव जय राजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत म्हणू वेदला माझा आरती ज्ञानराजा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर मस्त फ्रेश वगैरे झाली, देवपूजा झाली आणि आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. तर मला आज बनवायचं आहे मसाला वांग. चला तर मग घेते बनवून. मस्त मसाला वांग रेडी झालं इथं माझं आणि पोळ्यांसाठी पीठ पण मळून ठेवलं आहे. स्वयंपाक तर झालाय बनवून, आता मला कपडे धुवायचे आहे. आणि आज बघा किती मस्त ऊन पडले. घरात गेलं का थंडी वाजते आणि बाहेर आलं का असे उन्हाचे चटके बसत्या. कडक कडक ऊन पडले मस्त. आणि मला कपडे धुवायचे, मग कपडे घेण्यासाठी मी आले इथं हे गंभीर घ्यायला. डोंगर बघा किती मस्त दिसतंय. तर ऊन पडायला लागलंय ना, वातावरण पण चेंज झालंय, आता पावसाचं वातावरण पण नाही दिसत. तर आत्ताच मस्त जेवण वगैरे झालं, भांडे वगैरे घासून झाले आणि तर मम्मी ते इथं आमच्या वावरामध्ये भुईमुग लावताय. तर मी त्यांना पहिला पाणी घेऊन चालले, कारण की बाहेर खूप ऊन पडले आणि घरामध्ये खूप थंडी वाजते. मला तर खूप थंडी वाजते, मी डायरेक्ट स्वेटरच घालून घेतलंय. भुईमुग झाला का लावून?
हा झाला.
<laughs> अरे प्या पाणी
झाला झाला, लावायचं झाला.
आता खायलाच यायचंय डायरेक्ट.
खायलाच यायचं.
भरपूर होईल ना एवढा भुईमुग.
7-8 गुंठे होती.
डायरेक्ट आता 3-4 वर्ष लावायचंच नाही बाप्पानी, आधीच कंटाळा भुईमुगाचा, त्याच्यात वावर जास्त राहिलं. आमच्या गोकर्णाला पण खूप आले, निळ्या गोकर्णाला फुलं. तर मग ते फुलं पण तोडून घेते, परत ते वाळायला टाकते. नाही तोडले तर ते खराब, इथंच खराब होऊन जात्या. चला हे तोडून घेते. बघा एवढे फुलं निघाले, आता यांना वाळायला टाकते. तर मी टाकते टेरेसवरच्या झाडांना पाणी. खालच्या झाडांना टाकायचं आहे पण जरा ऊन आहे, ऊन उतरलं की मग टाकल. मग यांनी हे मला म्हणे मोटर चालू करून दिलं, त्यांना म्हटलं जरा लवकरच करून द्या, कारण की आम्हाला आज गावात थोडं लवकर जायचं आहे, मिरवणूक वगैरे, मग सगळं पटकन आवरून लवकर जायला लागेल. त्यासाठी मग ह्या झाडांना आता टाकते आणि त्या झाडांना थोडंसं ऊन कमी झालं का मग टाकल. अजून यांनी दिवाळीचा कंदील नाही काढला का? का हो? हॅपी दिवाळी नाही संपली तुमची अजून?
काढ ना ते कंदील.
मग हात नाही पुरत.
ते हे घे, टीव्ही घे.
नको बाबा, भू वाटत मला, तुम्ही काढा.
टेरेसवर झाडांना पाणी टाकलं, जेवण केलं आणि आता खालच्या झाडांना पाणी टाकायचे. तर चला, यांनी मोटर तर चालू केली.
ओळखू येईना तेव्हा कसं वाटलं?
अगं तू आता इथं होती.
आत्ताच तुम्हाला विसरले मम्मी ते.
खरंच विसरला.
काय खरं नाही आता.
तू आता इथं होती.
इथं होती पण तिथं कसं काय गेलं?
तुम्हाला माहिती ना, पण मम्मी इथं असल्यावर इतक्यात तिथं जात्या.
आता संध्याकाळी.
ते माझ्यासारखं झालं, ह्या बाईला कुठंतरी पाहायला वाटत.
सांगितलं का मम्मी? मम्मी ही काय म्हणते पाहि ना.
काही पण नका सांगू, असं काही पण नाही सांगायचं राहत. तर चला, आता माझी ड्युटी झाडांना पाणी टाकायची. हे टाकू राहिले, आता यांना जायचंय कुठंतरी, तर मी टाकणार आहे. चलो.
मिरच्या या तोडून घ्यायच्या नाही.
तर झालं काय होतं माहिती आहे का, मम्मी गेल्या होत्या कांद्याची पात आणायला रात्रीच्या भाजीसाठी. तर यांनी बघितलं आणि यांनी ती साडी ओळखली. हे म्हणले काय ही साडी कुठंतरी पाहायला वाटते. मग यांनी पप्पाला विचारलं ती बाई कोण आहे. मग पप्पा म्हणे की ती मम्मीला कांद्याची पात आणायला जायचं होतं, मग मम्मीचं असं झालं यांच्याकडून. यांना मम्मीच ओळखून आल्या. हॅलो गाईज, ओ
काय हो काही
तुम्हाला नाही आल्या खरंच मम्मी ओळखू का तुम्ही? मजा केली,
मजा.
काय खोटं बोला ते नाही आल्या.
मम्मी किती लांब असली तरी ओळखी ती.
मग कसं काय म्हणे ही साडी कुठंतरी पाहायसारखी वाटते.
असं म्हणावं लागत नाही.
ओके,
मग तुला कंटेंट भेटला असतं का?
इकडं पा, लई छान दिसतंय या फ्रेममध्ये तुम्ही.
हो माय गॉड, मी सगळ्यात फेमस चांगलं दिसतो.
नाही दिसती तुमच्यापेक्षा माझे फोटो चांगले येत्या.
दिसतो. फोटो नाही म्हणत मी, व्हिडिओ म्हणून राहिलो. फोटो माझे चांगलेच येत नाही मला माहिती आहे.
फोटो मग व्हिडिओ चांगले येत्या का?
हो.
मस्त. जायचंय का?
हां.
या अननस कधी येतील?
परदेशी.
Okay, bye bye.
Bye bye. म्हण म्हण म्हण. अजून देव लेवडायचे भुई सोडीना आणि लगेच ते चालले आणून.
मग ते लोकांना अननसच पीक घ्यायला परवडत असन का?
एका महिन्यात झाडी येतं का फळ?
एक अननसाला किती येत्या
एकच येतं.
बाई? मग काय ते परवडायचं पीक? त्या अननसाची किंमत किती राहते? 30-40 रुपये अननसाची किंमत.
काय झालं? काय झालं?
ते ते सीझन मध्ये लावावं लागत नाही.
अहो तरी पण ते भुई सोडीना ना. उठा चला, का तिकडून घेऊन द्यायचं इच्छा आहे तुमची?
कुठून घेऊन जाऊ?
टिपड्याची तिकडून
घेऊन का?
ठीक आहे.
शेवटी सगळं झालं का टिपडे भरवायचे.
धुवायचं असेल ना ते? नाही का?
काय नको ते माशी आहे तिच्यात.
अच्छा ठीक आहे.
इथून मारीत जायचं तुम्ही झाडाला, रामफळाला मारायचं, तिथं मारायचं, नारळी बसून तिथं शेवटी इथे यायचं, हे टिपडं भरवायचं, मग मला सांगायचं बंद करायचं,
हां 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 हां. मग फोन करायचं तुम्हाला? फोनच नाही माझ्याकडे फोन करायला.
आवाज दे.
हो ओके. एवढ्याला किती वेळ लागेल?
अर्धा पाऊण तास, एक तास लागला पाहिजे.
ठीक आहे.
आणि तिच्यावर पाणी.
याचे मणी पाहिले किती आले?
हा तोडले सकाळची.
ये बोर पाणी टाकायचं का झाडांच्या वर?
टाक, पण टाकायला ती नळी निघा, नको टाकू.
ओके. निशिगंधाला फुलं आले ना, त्याचा वास खूप सुपर वास होतो.
असं वास येतो ना.
ते सोनचाफ्याला फुलं आले की नाही?
कळी येईल.
ओके.
गेली का काय काय माहिती.
झाडं प्रेमी यांचं असं, यांना दुसरं काही काम सांगितलं ना
सगळ्यात जास्त काम करतो.
तर कंटाळा येतो. पण झाडामध्ये जर आले ना, एक दीड तास जरी म्हणलं तुम्ही दिवसभर झाडामध्ये थांबा तरी माणूस झाडामधून लांब जाणार नाही.
त्यापेक्षा जास्त काम करतो.
हा का?
हे
जास्त काय?
सगळ्यात जास्त काम करतो.
चला याच्यावर थोडंसं पाणी मारते, कारण की याच्यावरची धूळ निघून जाईल. मग झाडांना पाणी पण झालं आणि आता मस्त फ्रेश वगैरे झाली आहे. आता स्वयंपाक करायचा आहे. आज थोडा लवकर स्वयंपाक बनवते, कारण की आज आम्हाला गावामध्ये थोडं लवकर जायचं आहे, मिरवणूक वगैरे, तर मग लवकर बोलवलं आहे. तर चला मग घेते स्वयंपाक करून. आज मला शॉर्टकट कांद्याची भाजी बनवायची आहे आणि बाजरीच्या भाकरी. मस्त कांद्याची भाजी झाली बनवून. आता बाजरीच्या भाकरीसाठी काटोट वगैरे धुवून घेतली, आता भाकरी बनवून घेते. चला आता जेवण वगैरे झालंय आणि आम्ही चाललोय, आज चाललोय गावामध्ये. आज थोडं लवकर चाललोय कारण की आज मिरवणूक वगैरे. आणि हे महाशय नाही येते. Bye bye.
घर राखायला.
घर राखायला आहे का?
Bye bye.
काळजी घ्या. चोर आला तर मला फोन करा, मी येईन काठी घेऊन.
हा चालेल.
घाबरू नका, काळू बसेल बाहेर.
बर.
Okay bye, take care. चला मम्मी त्या गेलाय पुढं, मी तर राहिले होते मागं. चाललोय, पप्पा पण चालले गाडीवरती.
लोक.
मी आत्या मी अक्का पायी पायी जाणार आहे. आणि यांना जोडी काळू थांबलाय घरी. काळू
ते जेवण तयार झालं का?
घाबरू नको, मालक घरी. मालकाला घाबरू शकतो तू फक्त. तू घाबरायचं नाही, तू तुझ्या मालकाला घाबरायचं बर का. अय कुठे चालला? इकडे. तो निघालाय आमच्या माग. चला मस्त रांगोळी काढली इथं आणि इथं फुलांची रांगोळी पण काढली.
छान काढली ना रांगोळी, कारण की आज शेवटचा दिवस आहे. कळस वगैरे घेतले. इथं पण मस्त फुलांची रांगोळी काढली मंदिरासमोर. मस्त रथ वगैरे सजवला इथं. फायनली आत्ताच घरी आलोय. काय चाललंय तुमचं?
काही नाही.
एकटेच होते घरी? भीती वाटली का? रडले नाही ना?
मला कोण खायला येणार आहे?
चोर.
चोर आले ते बाहेर राहतील, मध्ये कसं काय येतील?
भोकाडी आला होता का?
त्या आठवणीत लई रडलो.
माझ्या आठवणीत रडले का घाबरून रडले? चला मग बाय बाय करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि खूप सारे कमेंट्स करा. बाय.